नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत अगदी पटकन बनणारी सिंपल अशी व्हेज थाली, ती पण अगदी रुचकर. मी फ्लॉवर, वाटाणा आणि बटाटा घेतला आहे, दोन टोमॅटो चिरून घेतलेत, दोन कांदे, चिरलेली कोथिंबीर. टोमॅटो मी मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला आहे, तुम्ही त्याचे बारीक तुकडेसुद्धा करू शकता. कढीपत्ता घालून घ्यायचा, आलं, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पेस्ट, एक चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा धणे पावडर, चवीप्रमाणे मीठ, दोन चमचे दही आणि दोन तीन चमचे तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यानंतर हे सर्व मिक्स करून मॅरिनेशनसाठी दहा मिनटं तसंच झाकून ठेवून द्यायचं. सकाळच्या घाईच्या वेळेससुद्धा आपण अगदी पटकन ही भाजी बनवू शकतो. जॉबला जाणाऱ्या ज्या आपल्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी तर खूपच सोपी अशी ही रेसिपी आहे. रात्री जर अशा भाज्या मॅरिनेशन करून फ्रीजमध्ये ठेवल्या तर सकाळी अगदी दहा मिनटात भाजी बनवू शकतो. गॅसवरती फ्राय पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तीन चमचे सफेद तीळ घालून घेतले. तीळ तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. हलकेसे तीळ तडतडले की ते काढून घ्यायचे आणि त्यानंतर शेंगदाणे घालायचे. शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे. ही आपण दुसरी हेल्दी आणि टेस्टी अशी भाजी बनवणार आहोत. आता मार्केटमध्ये बऱ्यापैकी हिरव्या भाज्या मिळतात, तर आपण त्याच भाज्या बनवणार आहोत. शेंगदाणेसुद्धा भाजून मी खलबत्त्यामध्ये काढून घेतले. त्याच फ्राय पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल थोडं गरम झालं की जिरं घालायचं. जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची आणि लसूण घालून घ्यायची. लसूण आणि मिरची थोडीशी लालसर होते तोपर्यंत मी इथे कांदे बारीक चिरून घेते. मेथीची भाजीसुद्धा मी पाण्यात भिजत घालून ठेवले, म्हणजे माती वगैरे कुठे असेल तर ती तळाशी बसेल. फ्राय पॅनमध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. कांदा थोडा फ्राय करून घेतला की त्याच्यामध्ये ओले वाटाणे घालून घ्यायचे. वाटाणेसुद्धा फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे आणि थोडंसं पाणी घालायचं. पाणी घालून सात ते आठ मिनटं झाकण ठेवून भाजी वाफवून घ्यायची. ही भाजी आपली होते तोपर्यंत आपण दुसरी भाजी बनवूया. आपण मॅरिनेशन केलेली भाजी एका कढईमध्ये काढून घ्यायची आणि मॅरिनेशन केलेल्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते पाणी भाजीमध्ये घालून घ्यायचं. जास्त पाणी नाही घालायचं, अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून स्लो गॅसवरती दहा मिनटं ही भाजी शिजू द्यायची.
गॅस स्लोच ठेवायचा. खलबत्त्यामधले शेंगदाणे आणि तीलसुद्धा कुटून घ्यायचे. जाडसर हे कुटून घ्यायचं. मी खलबत्त्यामध्ये कुटून घेते, तुम्ही मिक्सरलासुद्धा जाडसर वाटून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता एवढा जाडसर हा दाण्याचा आणि तिळाचा कूट मी कुटून घेतलेला आहे. आता आपण भाजीवरचं झाकण काढूया. वाटाणेसुद्धा बऱ्यापैकी शिजलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आता बारीक चिरलेली मेथी घालून घ्यायची. मेथी मी दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ती बारीक बारीक चिरून घेते. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, जेवणाचे व्हिडिओ चालू आहेत, तर तुम्ही बघू शकता. आपल्याला नेहमीचाच प्रश्न पडतो की जेवणामध्ये आज काय बनवायचं, तर हे आपले व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. तर आपले व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आवडले तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. मी बारीक चिरलेली मेथी घालून घेतली आहे. मेथीसुद्धा भाजीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि परत एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. भाजी थोडी शिजू द्यायची. भाजी थोडी शिजली की त्याच्यामध्ये एक चमचा धणे पावडर घालायची. धणे पावडरनी भाजी खूपच चविष्ट लागते. त्यानंतर आपण तयार केलेला दाण्याचा कूट घालून घ्यायचा आणि भाजी परत एकदा मिक्स करून दोन ते तीन मिनटं शिजू द्यायची. ही आपली मस्त मेथी मटारची हेल्दी भाजी बनून तयार होईल. मुलंसुद्धा अशा भाज्या खात नाहीत, तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आपण भाज्या बनवल्या तर मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. आपली भाजी होते तोपर्यंत मी पिठी बनवून घेते. वाटीमध्ये मी चार ते पाच चमचे कुळथाचं पीठ काढून घेतलं आहे. ही आपली मस्त चविष्ट अशी मेथी आणि मटारची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा अगदी नक्कीच आवडेल. मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली होती, त्याच्यामध्ये तेल घालून घेते. तेल थोडं गरम झालं की बारीक चिरलेला लसूण घालून घ्यायचा आणि कढीपत्ता घालायचा. लसूण थोडीशी तांबूस होऊन द्यायची. मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो सुद्धा फोडणीमध्ये घालून घ्यायचा आणि परतून घ्यायचा. कांदा चांगला फोडणीमध्ये परतला की एक चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची. मसालेसुद्धा फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे आणि नंतर एक ग्लास पाणी घालून घेते.
आणि हे कुळथाच्या पिठामध्ये थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्या गुठल्या काढून घ्यायच्या. आणि ही तयार केलेली कुळथाच्या पिठीची पेस्ट कढईमध्ये घालून घ्यायची. अजून थोडं पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. हे सतत ढवळत राहायचं, नाहीतर हे तळाशी चिपकू शकतं. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. इकडे आपली भाजीसुद्धा बनली आहे. मी झाकण काढून घेतलं आहे. भाजी आपली शिजलेली आहे. टोमॅटो थोडासा क्रश करून घ्यायचा, नाही केला तरीही चालेल. ही आपली मस्त भाजी बनून तयार आहे आणि ती पण अगदी पटकन. वरून आता आपण कोथिंबीर घालूयात. अगदी पटकन आणि झटपट अशी ही आपली भाजी बनून तयार झालेली आहे. इकडे कुळथाच्या पिठीलासुद्धा छान उकळी आले. मी कोथिंबीर घालून घेतले आणि कोकम घालून घ्यायचं. कोकममुळे सुद्धा पिठीला छान चव येते. थंडीतून गरमागरम पिठी भात खूपच छान लागतो. पिठीसुद्धा छान उकळलेली आहे. अजून दोन तीन मिनटं उकळी काढून घ्यायची. आता मी मस्त गरमागरम भाकरी भाजून घेते. हे मिक्स धान्याचं पीठ आहे, ज्वारी, बाजरी, नाचणी. ही मिक्स पिठाची गरम गरम भाकरीसुद्धा खूपच छान लागते. थंडीतून तर अगदी पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही म्हणत असाल की मी जास्त भाकरीच का बनवते, तर आमच्याकडे भाकरीच जास्त आवडते. चपाती आम्ही कमी खातो. सर्वांना घरी सुट्टी असेल तरी दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा भाकरीच असते आणि रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा भाकरीच असते. फक्त डब्यासाठी वगैरे चपाती बनते. सकाळच्या डब्यालासुद्धा मी कधीकधी भाकरीच बनवून देते. काही जण व्हेज खाणारे असतात तर काही जण व्हेज नॉनव्हेज दोन्ही खाणारे असतात. तर आपल्या चॅनलवरती दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करते, तुम्ही नक्की बघा. आम्ही कोकणाकडचे असल्यामुळे आमच्या जेवणामध्ये भात, भाकरी, मच्छी हे असतंच. तर तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा.
आपलं मस्त असं गरमागरम जेवण म्हणून तयार आहे. चला तर मग आता जेवण वाढूयात. तुम्हाला या आजच्या जेवणामधले पदार्थ नक्कीच आवडतील आणि तुम्हीसुद्धा घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.